सर्वांना नमस्कार. मी कावली मेघना, सी ओ जिल्हा परिषद नांदेड. नांदेडमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे आताच अतिवृष्टी येऊन गेला आणि प्रत्येक समरमध्ये काही ना काही ठिकाणी एक दोन तालुक्यामध्ये आपल्याला पाण्याच्या टंचाईचे विषयसुद्धा येते आणि आपल्या शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात की जेव्हा त्यांच्या शेतामध्ये पिकाला कमी जर पाणी पडला तर त्याचा त्या वर्षाचा पीकचं पूर्ण नुकसान होणार. पण आपण याचं सोल्युशन काय करावे या बाबतीत जिल्हा परिषद आणि जिल्ह्याच्या सर्व प्रशासनाने एक चांगला मोहीम सुरुवात केला. याचं नाव आहे जलतारा. जलतारा आपला नरेगामार्फत हे आपण करतोय. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःसाठी नरेगाचा लाभ घेऊन हे जलताराचं खड्डे त्यांनी स्वतः करू शकतात आणि यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना फिफ्टी टू हंड्रेड एवढा पैसे सतरा मॅन्डेसाठी भेटत आहे. आम्ही हे चांगलं सुरुवात जिल्हा जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले सरांनी सुरुवात केलं आणि हे ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबरपासून आपण ही सुरुवात करणार. ते बेसिकली आपल्याला जलतारामध्ये five by five into six म्हणजे पाच इंटू पाच इंटू सहा डेप्थमध्ये असं आपल्याला खड्डा खोदावा लागते आणि नंतर त्यांना दुसऱ्या मीडियममार्फत आपल्याला ते भरून घ्यावं लागते. हे केल्यानंतर आपला ज्या एरिया आहे बहुतेक त्यांच्या रिचार्ज ज्या एरिया आहेत आपल्या ग्राउंड वॉटरमध्ये ते रिचार्ज होईल. ते आपलं फक्त पाणी पियायलासाठी नाही पण आपल्या पिकासाठी सुद्धा ते आपला अंडरग्राऊंड जे वॉटर आहे ते पूर्ण रिचार्ज होणार आहे. आणि आपल्याकडे जे नेहमी प्रॉब्लेम येतात की जर जास्त पाऊस झाला ते पाणी मध्ये ना जाताना वाहून घेत जाते, दॅट ते प्रॉब्लेमसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला सॉल्व्ह करू शकतो. जर जेव्हा आपण बोर करतोय, बोर केल्यानंतर आमच्या शेतातला बोर लाग लागला नाही, आमच्या घरी सुद्धा जवळच बोर लागला नाही, हे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येते. प्रत्येक प्रॉब्लेममध्ये स्पेशली पाणीचं जेव्हा आपल्याला अडचण येते आपल्याला स्वतः आपल्यासाठी काम करावं लागते. आम्ही तुमच्यासोबत आहेत आणि या कामासाठी आपल्याला ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबरपासून आपण सर्वांनी माझं विनंती आहे तुम्ही तुम्ही बाहेर यावी आणि आपल्या आपल्या शेतामध्ये आणि घर गावठाणाच्या एरियामध्ये स्पॉट निवड करून आपल्या त्या दिवशी आपलं पूर्ण जिल्ह्यात जलताराच्या खड्डे आपल्याला सुरुवात करायची आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपण एकूण एक लाख जलतारा मार्चपर्यंत आपल्याला कंप्लीट करायची आहे. हे जर आपण केलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये येणारे कालामध्ये पाणीच्या जी अडचण आहे ते निर्माण होणार नाही. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना माझं विनंती आहे की जलतारामध्ये चांगला सहभाग तुम्ही घ्यावी. त्याच्यासाठी आमच्या पूर्ण डिपार्टमेंट आणि नरेगाचा आमचे A P O P T O सर्व तुमच्या खाली प्रशिक्षणासाठी उपलब्ध होणार आणि त्यासोबत तुम्हाला याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी आणि इम्प्लिमेंटेशनला काही जरी अडचणी आला, आमचं टीम तुम्हाला सहभाग घेणार सहभागी देणार आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं विथिन अन इयर तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे. त्यासाठी सर्वांना परत एकदा विनंती करते. Thank you.